ती गेल्यानंतर मी हारलो होतो, पण स्वतःला सापडलो. वेदना. ती गेली आणि सगळं संपलं. कधी कधी आयुष्यात एखादा माणूस इतका जवळचा होतो की तो आपल्याला सोडून गेला की आपणच आपल्याला हरवून बसतो. ती गेली, काहीच बोलली नाही, फक्त निघून गेली. आणि माझ्या आयुष्यातला तो क्षण एकदम थांबला. त्या दिवशी पहिल्यांदा समजलं की मनाचं तुटणं म्हणजे काय असतं. लोक म्हणतात, वेळ सगळं बरं करते, पण ती वेळच एक काल बनली होती. स्वतःशी सामना, तुटून नाही, उठून दाखवायचा. पण मग एक दिवशी आरशात स्वतःकडे पाहिलं. तिच्यासाठी जेवढं प्रेम केलं त्यातला अर्धा जरी स्वतःवर केला असता तर आज मी वेगळा असतो. मी ठरवलं, याला एंड नाही, याला रिस्टार्ट म्हणतात. ती गेली पण मी हारलो म्हणजे अजून काहीतरी शिल्लक आहे जे पूर्ण करायचं आहे. पुनर्जन्म. मी पुन्हा शिकलो प्रेम करायला, पण आता स्वतःवर. मी पुन्हा चालायला लागलो, पण आता कोणासाठी नाही, स्वतःसाठी. आज मी कोसळलेलो नाही, आज मी उभा आहे, मजबूत, शांत. आयुष्यात कोणीच कायमचं नसतं, पण स्वतःसोबत तुम्ही कायम राहणार आहात. ती गेली, पण तिच्यामुळे मी माझं खरं रूप पाहिलं आणि त्या वेदनेमधूनच जन्म झाला एका नव्या मीचा. तुमच्याही आयुष्यात असं कोणी होता का, ज्याच्या जाण्याने तुम्ही मोडलात, पण त्याच्या मोडण्यामधून तुम्हीच उभे राहिलात? तुमची कथा कमेंटमध्ये लिहा, कोणीतरी वाचेल आणि त्यालाही ताकद मिळेल.